आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
कविवर्य मंगेश पाडगावकर हे महाराष्ट्राचे लाडके कवी होते. आपली शासकीय उच्चपदस्थ नोकरी सांभाळत आपलं साहित्य त्यांनी जपलं. सध्या सोशल मीडिया हा मुलांच्या मनावरती राज्य करायला लागला आहे. अशा वेळेला त्यांना वाचन, साहित्य व कवितांकडे वळवणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यात कवितांची व पुस्तकांची गावं मोठी कामगिरी करतील असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ले येथे बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात.
महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था यांच्या वतीनं वेंगुर्ले तालुक्यातील उभादांडा या कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या जन्मगावी नव्यानं साकारलेल्या कवितेच्या गावाचं लोकार्पण आणि उद्घाटन शालेय शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं.
शुभ हस्ते कवितांचं गाव मंगेश पाडगावकर यांच्या जन्मगावी कवितांचं गाव भारतातलं पहिलं कवितांचं
उभादांडा सागरेश्वर समुद्रकिनारी साकारलेल्या कवितांच्या गावाच्या पहिल्या दालनाचा फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यानंतर व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराज, कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा मराठी भाषा विभाग संचालक श्यामकांत देवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच उभादांडा गावात ही संकल्पना राबवल्याबद्दल उभादांडा ग्रामपंचायतीच्या वतीनं मंत्री दीपक केसरकर यांचा सरपंच निलेश चमणकर आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात उभादांडा सरपंच निलेश चमणकर, राज्य मराठी विकास संस्था नियामक मंडळ सदस्य रेखा दिघे, मराठी भाषा विभाग संचालक डॉक्टर श्यामकांता देवरे, कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या कुटुंबातील डॉक्टर अनुपमा उजगरे, पहिलं दालन उभारण्यासाठी बहुमूल्य जमीन देणारे कैलासवासी अनंत तुकाराम आंदुर्लेकर यांचे सुपुत्र रवींद्रनाथ आंदुर्लेकर, बहीण सुषमा वेंगुर्लेकर आणि कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिन वालावलकर, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप किरप, मुख्याधिकारी परितोष कंकाळ, शिवसेना जिल्हा संघटक सुनील डुबळे, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, रुपेश पावसकर, जयप्रकाश चमणकर, आर्किटेक्चर अमित कामत यांच्यासहित उभादांडा ग्रामपंचायत सदस्य आणि इतर मान्यवर उपस्थित.
एक असं आहे की मंगेश पाडगावकर हे एक ज्येष्ठ कवी होते आणि त्यांचं जन्मगाव एवढं सुंदर आहे की पर्यटन आणि साहित्य याचा मेळ घालत असताना जे यश पुस्तकाच्या गावाला मिळालं तेवढंच यश या उभादांडा गावामध्ये कवितेचं गाव या संकल्पनेला मिळेल. आणि मराठी उत्कृष्ट कविता जर सर्वांना वाचता येतीलच, त्याच्याचबरोबर हिंदी आणि इंग्रजीमधल्या सुद्धा कविता जे परदेशी पर्यटक इथं येतील आणि भारताच्या बाहेरचे, भारताच्या अन्य राज्यातील त्यांनासुद्धा कवितेचं चांगला असा आस्वाद घेता येईल. परंतु हे करत असताना आपल्याकडच्या उत्कृष्ट कविता या हिंदी आणि इंग्रजीमध्ये जर त्या भाषांतरित करता आल्या तर मराठीचं हे वैभव जगभरामध्ये पोचू शकेल. आणि म्हणून मला असं वाटतं की कविताचं गाव ही पुस्तकाच्या गावा एवढीच चांगली संकल्पना आहे आणि ती या ठिकाणी यशस्वी होईल.
पाडगावकरांच्या गावी ही संकल्पना साकार.
मंगेश पाडगावकर हे महाराष्ट्राचे लाडके कवी होते. ते अर्थतज्ञ तर होतेच, परंतु आपली शासकीय उच्चपदस्थ नोकरी सांभाळत आपलं साहित्य त्यांनी जपलं आणि विशेषतः त्यांच्या पावसाळ्यावरच्या कविता या त्याची आठवण लोकं नेहमी बघायचे. आणि आताच्या अशा युगामध्ये की ज्या वेळेला सोशल मीडिया हा मुलांच्या खूप मनावर राज्य करायला लागला त्यावेळेला त्यांना वाचनांकडे वळवणं, साहित्याकडे वळवणं, कवितांकडे वळवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून शाळेमध्ये आम्ही वाचनाचा तास याच्यापुढे कंपल्सरी केलेला आहे, मराठी भाषा कंपल्सरी केलेली आहे. आणि या माध्यमातून मुलांच्या मनामध्ये साहित्याची आवड जेवढी होईल त्याचबरोबर वाचनाची आवड झाली पाहिजे. आणि ज्या देशामध्ये सर्वाधिक वाचन होईल त्याच देशाने सर्वोत्कृष्ट सायंटिस्ट आणि नोबेल पारितोषिक विजेते जगाला दिले. त्याच्यामुळे वाचनाच्या आवड वाढवण्यामध्ये कवितांची गावं आणि पुस्तकाची गावं मोठी कामगिरी करतील याची मला खात्री आहे. त्यामध्ये निधीला कुठलंही बंधन नाही, टप्प्याटप्प्याने पूर्ण गाव विकसित करण्यात येईल, परंतु गावाचं नैसर्गिक सौंदर्य तसंच ठेवून पर्यटकांनी तिथं यावं, तिथल्या स्थानिक लोकांबरोबर राहावं, स्थानिक स्वयंपाक त्यांनी खावा म्हणून पहिल्या फेजमध्ये फूड कोर्ट डेव्हलप केलं जाणार आहे आणि दुसऱ्या फेजमध्ये होमस्टेज डेव्हलप केला जाणार आहे. त्याला लागणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण यापूर्वीच त्याला दिलेलं आहे. तिथे जायला उत्कृष्ट असा ब्रिज आम्ही दिलेला आहे, जो झुलता पूल आहे, आणि त्याच्याचबरोबर रस्ते असतील, तिथे कुठल्याही सोयीमध्ये गव्हर्नमेंट कमी पडणार नाही. आणि या निमित्ताने कोळी जी संस्कृती आहे ती संस्कृतीसुद्धा जगासमोर येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.